1984 आणि 85च्या काळात शिरूर येथे बाळासाहेब ठाकरे यांची सभा आयोजित केली होती. बाळासाहेबांना यायला थोडासा विलंब झाला म्हणून मग दोन छोट्या शाहिरांनी थांबलेल्या श्रोतांसमोर पोवाडा सादर करायचं ठरवलं. तेवढ्यात बाळासाहेब आले, पण खुर्द बाळासाहेबांनी सांगितलं की पोवाडा सुरू ठेवा. कोण होते हे छोटे शाहीर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. 1984-85 मध्ये शिरूरमध्ये शिवसेना शाखेचं उद्घाटन ठरलं होतं. उद्घाटनासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार होतं. बाळासाहेबांबरोबर दादा कोंडके हेही शाखेचे उद्घाटनाला येणार होते. त्या काळी शिरूर हे छोटंसं गाव होतं. बाळासाहेबांचं स्वागत शिवरायांच्या पोवाडाने करायचं असं ठरलं होतं. गावातल्या शाळेतील दोन सख्खे भाऊ पोवाडा उत्तमरित्या सादर करतात असं सर्वांचं म्हणणं होतं. हे दोन मुलं गड आला पण सिंह गेला हा पोवाडा अगदी जोशाने सादर करायचे. दादा कोंडके यांच्या कार्यक्रमास्थळी आले होते. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे येणार होते, पण त्यांना काही कारणाने विलंब होत होता. मग आयोजकांनी ठरवलं की या दोन भावांना सादरीकरणाला संधी द्यायची. दोन भावांनी आपल्या सादरीकरणाने जमलेल्या लोकांना मंत्रमुग्ध केलं. पोवाडा चालू असताना बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन झालं. दोन शाहिरांना सादरीकरण थांबवण्यासाठी सूचित करणार एवढ्यातच बाळासाहेब ठाकरे म्हणाले, महाराजांचा पोवाडा गात आहेत तर त्यांना थांबवू नका. पुढे अर्धा तास हा पोवाडा तसाच चालू राहिला. बाळासाहेबांनी उभे राहून हा पोवाडा ऐकला. पोवाडा संपल्यानंतर बाळासाहेबांनी त्यांचा यथोचित सत्कारही केला. बाळासाहेबांनी जो हार सत्कार करताना या दोन छोट्या शाहिरांच्या गळ्यात घातला होता तो कित्येक दिवस त्यांनी तसाच जपून ठेवला होता. हे दोन शाहीर होते सध्याचे सुप्रसिद्ध मराठी संगीतकार ajay atul. लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ते म्हणतात ना, ते अगदी खरंय. वयाच्या अवघ्या 7व्या 8व्या वर्षी या दोन मुलांनी आपली चुणूक महाराष्ट्रातल्या एका उत्कृष्ट वक्त्यासमोर दाखवली होती. ajay atul म्हणतात, हा प्रसंग आजही आमच्या डोळ्यासमोर तराळतो. संगीतकार ajay atul यांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.